शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे sanvadbalirajacha. मित्रांनो, आज आहे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
हा भाऊ, हे कोथिंबीर चांगले माल आहेत, अशोकाचे आहेत.
कोथिंबीर कशी आहे आज?
हे बारा ते पंधरा रुपयाचे बाजार आहेत ह्याचे.
हां बर,
या इकडे तुम्हाला दाखवतो. आ, मेथी ही अशातली मेथी हजार बाराशे रुपये बाजार आहे ह्याचा आजचा, बाराशे ते तेराशे रुपये.
हम्म बाराशे ते तेराशे,
हा गावरान माल अशातले थोडेसे मोठे, हे हजार रुपये बाजार आहेत ह्याचे चांगल्या मालाचे.
हां हजार रुपये,
शापू आहे बघा इकडं आपल्याला आहे. शापू आठ ते दहा रुपये असे माल आहेत शापूचे, चांगले माल आठ ते दहा रुपये. टमाटा या अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे ते
चाकवत लावली आहे बघा आठ दहा रुपये. कांदा पात आहे बा दहा रुपये.
हम्म
पालक आहे पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये चांगले माल. इकडं तांदूळ आहे दहा रुपये, बारा रुपये. या इकडं हा दोन मिनिटं.
पुदिना
तांदूळसा चांगला दहा बारा रुपये.
हा
हे आहे पुदे पुदिना आहे बघा पाच रुपये सहा रुपयाच्या हिशोबात आहे.
दहा ते बारा रुपये तांदूळचा. पुदिना पाच ते सहा रुपये पुदिना.
चांगल्या कुठं टोमॅटो असा आहे तो दीडशे दोनशे रुपये, तो आहे तो अडीचशे ते तीनशे रुपये पर्यंत माल आहे.
टोमॅटो कसा आहे? या क्वालिटीमध्ये बघू शकता टोमॅटो हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
हा
त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा दीडशे ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे.
हा दीडशे ते दोनशे आणि तो वाला अडीचशे ते तीनशे रुपये.
या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता, मुळा हा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता, आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे.
चुका पंधरा रुपये.
सुका भाजी पंधरा रुपये. संपली भाजी.
हा भाजी सब आता शापू आहे ना, शापू दहा रुपये,
बर बर, हो हो. शापू दहा रुपये का?
शापू दहा रुपये.
या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
कांदा पात आठ ते नऊ रुपये.
आठ ते नऊ रुपये हे बघू शकता या क्वालिटीमध्ये कांदा पात आठ ते नऊ रुपये पेंडी याप्रमाणे. अशा क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, वांग हे तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता.
त्याचबरोबर भेंडी बघू शकता, भेंडी ही पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. त्याचबरोबर पावटा बघू शकता, पावटा हा या क्वालिटीमध्ये पावटा हा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर राजमा हा राजमा सुद्धा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. बीट बीट या ठिकाणी पंधरा दहा ते पंधरा रुपये दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर शेवगा शेंग बघू शकता, शेवगा शेंग ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे आहेत बारामती मार्केटचे बाजारभाव. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी मिरची बघू शकता, मिरची ही हिरवी मिरची ही सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा पन्नास रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर बीन्स बघू शकता, बीन्स हा या क्वालिटीत बीन्स हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. फ्लावर बघू शकता, फ्लावर या ठिकाणी दोनशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता, दोनशे दोनशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतोय.
भेंड्या साठ रुपये जागा.
त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, घेवडा हा पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता, शेवगा शेंग ही पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
आणि ही काकडी घेतलेली आहे पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो काकडी घेतलेली आहे.
कशी? पंधरा रुपये. हिरव्या हिरव्यामध्ये काकडी बघू शकता, पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते हिरवी काकडी.
हाच हाच फोटो काढून.
हा, आणि शेवगा शेंग पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता, वाटाणा हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये गोल्डन वाटाणा बघू शकता, तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता, दिल्ली गाजर हे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीत दिल्ली गाजर वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता, पिकाडोर मिरची ही पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची ही पिकाडोर मिरची बघू शकता,
सरांना घ्या कॅमेरा, तुमचं युट्यूब चॅनल रोज बघतो. सरांना घ्या कॅमेरामध्ये, हे आम्हाला घरी जावं.
ही मिरची पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कोबी बघू शकता, कोबी हा दहा ते बारा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता, अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. तर हलका माल हा दीडशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चिक्कूची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चिक्कू बघू शकता, हा चिक्कू वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे चिक्कू पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. काळी द्राक्ष म्हणजे द्राक्षांची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी बघू शकता द्राक्ष ही काळी द्राक्ष ही सत्तर रुपयापासून ते नव्वद शंभर रुपयांपर्यंत कॅरेट या सॉरी किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर या क्वालिटीमध्ये हिरवी द्राक्ष बघू शकता, या क्वालिटीत ही साठ रुपयांपासून ते नव्वद रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये द्राक्ष बघू शकता तुम्ही. दहा किलोचं कॅरेट हे दहा किलोपर्यंत कॅरेट असतं या ठिकाणी बघू शकता. लसूण बघू शकता, लसूण या ठिकाणी नव्वद रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये लसूण हा नव्वद रुपये किलो याप्रमाणे, हा एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण हा दीडशे रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, नव्वद पासून ते दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. आल्याची आवक बघू शकता या ठिकाणी साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये नवीन लसूण सुद्धा आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. या क्वालिटीत बघू शकता एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे हा लसूण शंभर रुपये किलो याप्रमाणे, हा एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा लसूण एकशे चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. नवीन लसणाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नवीन बटाटा बघू शकता, नवीन बटाटा या ठिकाणी बारा पासून ते चौदा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये नवीन बटाटा बघू शकता, बारा पासून ते चौदा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. त्याचबरोबर दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी दोडका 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 या ठिकाणी बघू शकता. दोडका हा साठ ते पासष्ट रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा हा दोनशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची बॅग ही दोनशे रुपयांना याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता, दोनशे रुपयांना बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर हे पांढऱ्या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. या क्वालिटीत कारलं हे या क्वालिटीमध्ये कारलं हे चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पांढरं कारलं हे चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मका बघू शकता. स्वीटकॉर्न हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीत काकडी बघू शकता. काकडी ही वी वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पांढरी काकडी बघू शकता, वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर आगोरा वांग बघू शकता. आगोरा वांग या क्वालिटीमध्ये, हिरव्या क्वालिटीमध्ये आगोरा वांग हे पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये आगोरा वांग काळं या क्वालिटीत हे दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीत कारलं बघू शकता. हिरवं कारलं हे
कारले साठ ते पन्नास.
पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवं कारलं पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. त्याचबरोबर गावरान गावरान गाजर हे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. अशा क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता. दोडका हा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीत डिंगरी भाजी बघू शकता. ही डिंगरी पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये डिंगरी बघू शकता, वीस ते पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता. बीट हा दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीट हा दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा पाच रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये डाळिंबाची आवक सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. डाळिंब बघू शकता. डाळिंब हे अडीचशे ते दोनशे ते अडीचशे रुपये किलो याप्रमाणे आपल्याला डाळिंब या ठिकाणी पाहायला मिळते.
दोनशे ते अडीचशे.
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंब डाळिंब बघू शकता. दोनशे ते अडीचशे रुपयांना किलो याप्रमाणे डाळिंब आपल्याला पाहायला मिळते. इम्पोर्टेड संत्रा बघू शकता या ठिकाणी आठशे ते हजार रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोचं कॅरेट हे आठशे ते हजार रुपयांना कॅरेट याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये इम्पोर्टेड संत्रा आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये स्ट्रॉबेरीची सुद्धा आवक आपल्याला पाहायला मिळते. स्ट्रॉबेरी ही दीडशे ते दोनशे रुपयांना अशा असा बॉक्स याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आठ पॉईंटचा बॉक्स हा दीडशे ते दोनशे रुपयांना बॉक्स याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो मालाची क्वालिटी बघून भोपळा बघू शकता या ठिकाणी. भोपळा हा पंधरा ते वीस रुपये किलो म्हणजे दीडशे ते दोनशे रुपयांना बॅग याप्रमाणे भोपळा आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा हा दीडशे ते दोनशे रुपयांना बॅग याप्रमाणे. तर याच या क्वालिटीमध्ये अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी हा दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता. आवळा हा साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता साठ पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये रताळ्यांची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे अशा क्वालिटीमध्ये रताळे पाहायला मिळत आहेत. चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर पेरू बघू शकता. पेरू या क्वालिटीमध्ये पेरू हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर चांगला माल हा तीस रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो लिंबाचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. लिंबू बघू शकता. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबू आपल्याला या ठिकाणी पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. चांगला माल हा पन्नास रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता पन्नास रुपये किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर तूर सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये तूर बघू शकता, पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये तूर बघू शकता, पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.